आज आपण इथे ना मऊ, खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारे असे Rava Modak कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आणि हे Rava Modak आहे ना इतके इझिली बनतात, अगदी कमी साहित्यामध्ये घरच्या घरी असे मऊसूत खुसखुशीत Rava Modak आपण बनवणार आहोत. त्याचबरोबर उद्या गणेश चतुर्थी आहे, बाप्पांचं आगमन होणार आहे, त्यामुळे त्यांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे मोदक हा तर झालाच पाहिजे. तर आज आपण इथे मस्त असे Rava Modak बनवूया. रेसिपी म्हणाल तर अतिशय सोपी आहे. नमस्कार, krishna's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर Rava Modak बनवण्यासाठी ना मी इथं एक वाटी बारीक गव्हाचा रवा घेतलेला आहे आणि एक वाटी दूध आणि थोडीशी साय घेतलेली आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी पिठी साखर, वेलची पावडर, बदाम पिस्त्याचे काप आणि काजूचे काप. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता Rava Modak बनवण्यासाठी ना इथे मी गॅसवरती पॅन आधीच चढवलेला होता आणि अगदी मंद गॅसवरती पॅन आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. यात ना साधारणतः 4 टेबलस्पून मी तूप ॲड करणार आहे आणि त्यातच एक वाटी हा रवा ॲड करून छान आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर अगदी हाय फ्लेमवरती रवा नाही भाजायचा, अगदी मंद गॅसवरती ना हा रवा आपल्याला आहे ना छान भाजून घ्यायचा आहे आणि रव्याचे ना रंग नाही चेंज झाला पाहिजे, पण रवा चांगला भाजला गेला पाहिजे. ते बघा एक 2-3 मिनिटात ना हा रवा आहे ना छान भाजला जातो आणि जसं जसं रवा आपण भाजेल ना तसं तसं तो छान हलका फुलका होतो. याचाच अर्थ असा की रवा आपला छान भाजत आलेला आहे. अजून एखाद मिनिटभर आहे ना हा रवा मी छान भाजून घेणार आहे. रवा चांगला भाजला गेला पाहिजे तरच मोदक आपले छान वळणार आहे. तर हे बघा इथे ना रवा छान भाजून झालेला आहे. आता यात आहे ना हे एक वाटी दूध आणि थोडीशी साय मी ॲड केलेली आहे. दुधावरची जर साई नसेल किंवा नसेल तर तुम्ही क्रीम ॲड करू शकता. क्रीम नसेल ना तर दूधही घालून हे मोदक छान बनतात. येस, तर इथे ना आता हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि या स्टेजला आहे ना मला इथे थोडंसं दूध अजून लागणार आहे, कारण रवा फुलतो त्यामुळे दुधाची क्वांटिटी वाढू कमी जास्त होऊ शकते. सो इथे मी ना अजून साधारणतः एक 4 टेबलस्पून दूध ॲड केलेलं आहे आणि हे दूध आहे ना आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हा रवा छान असा मऊसूत झाला पाहिजे. येस, तर तुम्ही बघू शकता की छान मऊसूत असं हे मिश्रण रेडी झालेलं आहे आणि हे छान आहे ना परतल्यानंतर आहे ना मी आता यात आहे ना ड्रायफ्रूट्स ॲड करणार आहे. तर इथे मी बदाम, पिस्ता आणि काजूचे काप ॲड केलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल ना तर तुम्ही यात मनुकाही ॲड करू शकता, तोही छान लागतो. आणि सोबतच इथे मी वेलची पावडर ॲड केलेली आहे आणि आता हे सगळं आहे ना आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. येस, तर मी इथे ड्रायफ्रूट्स आहेत ना तळून नाही घेतले. तुम्हाला जर आवडत असेल तर थोडेसे हलकेसे ते तुपात तळून घ्या आणि छान ते क्रंची लागतात. येस, तर आता इथे ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर मी सगळ्यात शेवटी इथं साखर ॲड करणार आहे. तर इथे मी साखरेचा वापर नाही केलेला. मी आहे ना इथं आपली जी मोठी खडी साखर असते ना, येस, ती खडी साखर बारीक मी मिक्सरवर याची पावडर करून घेतलेली आहे आणि ती ॲड केलेली आहे. याने ना हे मोदक छान होतात.
येस, तर आता ही पिठी साखर आहे ना आपल्याला, सॉरी, ही जी खडी साखरची पावडर आहे ना ही आपल्याला छान सगळी मिक्स करून घ्यायची आहे. ही रव्यामध्ये छान मिक्स झाली पाहिजे आणि हे सगळं करताना ना रव्याच्या कुठेही गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत. आता पिठी साखर छान मिक्स झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी ना इथे मी 1.5 चमचा साजूक तूप ॲड केलेलं आहे. याने काय होतं की रवा छान मऊसूत होतो आणि त्याचे मोदकही छान बनतात, एक छान ग्लेज येते. त्यामुळे सगळ्यात शेवटी ना इथे आपण तूप ॲड केल्यानंतर आहे ना पुन्हा एकदा आहे ना हे सगळं छान मिक्स करून घेणार आहोत. आणि आता या स्टेजला आहे ना गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. तर सगळी प्रोसिजर करताना एक गोष्ट लक्षात ठेवा की गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. सगळ्यात शेवटी गॅस ऑफ केल्यानंतर ना एखाद मिनिटभर आहे ना आपण हे छान असं मिक्स करून घेणार आहोत. आणि आता आपल्याला हे ना पूर्ण थंड करून घ्यायचं आहे, त्यामुळे असं ताटात आहे ना पसरून ठेवायचं आहे. तर खूप जास्त नाही थंड झालं पाहिजे, फक्त हाताला सोसेल इतपत याचं टेम्परेचर असलं पाहिजे. तर आता याचे मोदक वळायचे आहेत. तर माझ्याकडे इथे हा मोदकाचा साचा आहे, मी छोट्या साईजचा साचा घेतलेला आहे, याला मी तूप लावून घेतलेला आहे. आणि आता आहे ना हे जे हा रवा आहे ना याचा आपण लिंबा एवढा बॉल बनवणार आहोत आणि ह्याचे ना छान मोदक वळून घेणार आहोत. तर माझ्याकडे अगदी छोटा साईजचा मी इथं साचा घेतलेला आहे. तुम्हाला जर मोदकाची साईज मोठी हवी असेल तर तुम्ही साईज मोठीही घेऊ शकता आणि त्याचे मोदक वळून घ्या. अजून एक इथं मी खडी साखर वापरलेली आहे. तुम्हाला जर खडी साखर नसेल वापरायची तर तुम्ही आपली नॉर्मल जी रेग्युलर साखर आहे ना ती पण यूज करू शकता. आणि हे बघा याचे ना आता आपण छान मोदक वळून घेतलेले आहेत आणि अगदी इझिली ना ह्या साच्यातून हे मोदक रिलीज होतात. आणि इथे साईडला आहे ना ही रेषा येते, येस, ती थोडीशी प्रेस करून घेणार आहोत. आणि हे बघा छान याचा मोदक रेडी झालेला आहे, मस्त झालेला आहे आणि छान मऊसूत होतो. आणि जनरली ना लहान मुलांना हे मोदक खूप आवडतात. आता आहे ना मी तुम्हाला पुन्हा एकदा हा दुसरा मोदक करून दाखवते. अगदी इझिली हे मोदक वळतात आणि ना आरामशीर हे मोदक आहे ना 2 दिवस तरी छान टिकतात. माझ्याकडे ना माझ्या घरातल्या मुलांना हा मोदक खूप आवडतो, मी नेहमी बनवते. अगदी इझिली बनतात आणि मुलांनाही खायला मजा वाटते. येस, तर हे बघा इथे छान असा हा मोदक रेडी झालेला आहे आणि त्याच्या लाईन्सही बघा अगदी छान क्लिअर झालेल्या आहेत, मस्त. येस, तर झटपट असे हे रवा मोदक बनतात, त्यामुळे या गणेश चतुर्थीला ना तुम्ही हे रवा मोदक नक्की बनवा. तर इथे हा मोदक रेडी झालेला आहे. अशाच पद्धतीने ना मी इथे सगळे मोदक करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता छान मऊसूत आणि खुसखुशीत असे हे मोदक बनतात. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.